नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी recipe मध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने गाजर न खिसता gajracha हलवा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. स्वच्छ गाजर आपल्याला सर्वात अगोदर धुवून घ्यायचे आहेत व गाजराच्या वरची सर्व साल आपल्याला काढून घ्यायची आहे. गाजराच्या वरची सर्व साल काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला गाजराची ह्या पद्धतीच्या गोल गोल अशा चकत्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे अर्धा किलो गाजराच्या मी सर्व चकत्या कट करून घेतलेल्या आहेत. तर गाजराच्या चकत्या आपल्याला एकदम जरा पातळ करायच्या आहेत, जेणेकरून लवकर शिजल्या जातात. त्यामुळे आपल्याला पातळ अशा गाजराच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला खिसणीने गाजर खिसायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीच्या चाकूच्या साहाय्याने ह्या चकत्या तयार करून घेऊ शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व अर्धा किलो गाजराच्या चकत्या मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. सर्वात अगोदर gajracha हलवा बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तूप घालायचे आहे. तूप घातल्याच्या नंतर त्यामध्ये आपण इथे कट करून घेतलेल्या गाजराच्या चकत्या आहेत ते आपण तुपामध्ये कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत व छान वास येऊपर्यंत 2-3 मिनिट आपल्याला हा तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते, अगदी ह्या पद्धतीने 2-3 मिनिट ह्या तुपामध्ये परतून घेणार आहे. तर सर्व बाजूनी छान असं मिक्स करून आपल्याला तुपामध्ये ह्या गाजराच्या चकत्या ज्या आहेत ते तुपामध्ये छान परतायचे आहेत. तर ह्या पद्धतीने छान आपले गाजराच्या चकत्या ज्या आहेत ते तुपामध्ये मी परतून घेतलेल्या आहे. परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला 2 वाटी दूध घालून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता गाजराला ओरिजिनल कलर असल्यामुळे दूध घातल्यानंतर दुधालाही असा लालसर कलर दिसत आहे. तर ह्या पद्धतीने गाजरालाही कलर खूप छान असा आहे. तर इथे 1 वाटी मी दूध घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला आणखी दुसरी वाटी दूध घालून घ्यायचे आहे. तर इथे मी 2 वाट्या गाजर शिजण्यासाठी दूध घालून घेणार आहे. तर आपल्याला जास्त प्रमाणात ही दूध नाही घालायचे. तर ह्यामध्ये साखर पडल्याच्या नंतर साखरेचे पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला 2 वाटीच दूध घालायचे आहे. तर बघू शकता गाजर शिजण्यासाठी आपल्याला 2 वाटी दूध पुरेसे होते. तर ह्या पद्धतीने 2 वाटी मी इथे दूध घालून घेतलेले आहे. गॅस कमी करून झाकण ठेवून हे गाजर शिजून घेतलेले आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने गाजर आपले छान शिजत आलेले आहे. शिजल्याच्या नंतर मी त्यावरील झाकण काढून घेतलेले आहे व त्यामध्ये 1 वाटी साखर घालून घेतलेले आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घालू शकता. तर इथे साखर घातल्याच्या नंतर आणखी इथे गाजराला आपल्या छान पाणी सुटते व ते पाणी आटेपर्यंत आपल्याला हे गाजर शिजून घ्यायचे आहे. तर झाकण ठेवून मी हे गाजर आणखी शिजून घेणार आहे. तर 15 मिनिटांनंतर आपले गाजर छान शिजलेले आहे. तर ह्यामध्ये आणखी थोडेसे पाणी आहे. तर हे दुधाचे व साखरेचे पाणी तयार झालेले आहे. तर हे आपल्याला आणखी गॅस कमी करून मॅशरने आपल्याला हे छान ह्या पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला गाजर बघायचं आहे की कितपर्यंत शिजलेला आहे. तर छान ह्या पद्धतीचा आपला गाजर शिजलेला आहे. तर ह्या पद्धतीने मी मॅशरने ही सर्व gajracha जो हलवा आहे ते मॅश करून घेणार आहे. तर आपल्याला सर्व मॅश करून घेतल्याच्या नंतर गाजरामध्ये शिल्लक राहिलेले जे पाणी जे आहे ते आपल्याला फुल गॅस करून गाजरांच्या ह्यामध्ये आटून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व पाणी मी आटून घेतलेले आहे, व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये विलायची पावडर घालून घेतलेली आहे व ह्या पद्धतीने आणखी विलायची पावडर घातल्याच्या नंतर gajracha हलवा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी मस्त छान सोप्या पद्धतीने gajracha हलवा बनवून तयार झालेला आहे. तर एका वाटीमध्ये मी बाजूला काढून घेतलेला आहे. तर ह्यामध्ये मी कोणताही कलर न वापरता अगदी ओरिजिनल gajracha हलवा हा बनवून झालेला आहे. तर एकदम लाल बुंद असा gajracha आपला हलवा बनवून इथे तयार झालेला आहे. तर अगदी सोपी recipe आहे, झटपट तुम्ही ह्या पद्धतीचा gajracha हलवा नक्की बनवू शकता. व खिसणी आपल्याकडे नसेल तर खिसणीचा कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीचा तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट करून gajracha हलवा अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. थोडीशी मी इथे काजू बदामाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडते ते ड्रायफ्रूट तुम्ही घालून घ्या. तर अगदी झटपट recipe झालेली आहे. तर सोपी recipe आहे. तुम्हाला आजची recipe कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग नंतर भेटूया अशाच नवनवीन recipe च्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.